नमस्कार, आपण पाहत आहात Kokan Now आणि आज आपण आहोत मालवण तालुक्यामध्ये. सर्वात प्रथम नवरात्र आजपासून सुरू होते. आमच्या सर्व दर्शकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रसिको, या नवरात्रीच्या निमित्तानं Kokan Now channel आयोजित आम्ही नवदुर्गा हा विशेष कार्यक्रम आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या नवदुर्गांनी आपला आदर्श समाजासमोर ठेवलेला आहे अशा नवदुर्गांच्या आपण मुलाखती घेत आहोत. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि आज आपण आलेलो आहोत सायली ब्युटी पार्लर. या ब्युटी पार्लरच्या संचालिका सायली मांजरेकर यांची आपण आज आपल्या या आम्ही नवदुर्गा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मुलाखत घेणार आहोत. चला तर. तर आता आपण आलेलो आहोत सायली मांजरेकर यांच्या या सुसज्ज अशा सायली ब्युटी पार्लर मध्ये आणि आपल्या सोबत आहेत सायली मांजरेकर.
महिलांसाठी जो काही उपक्रम केला त्या कार्यक्रमाला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि खूप छान कार्यक्रम राबवत आहे आणि त्याची पहिलीच मीच नवदुर्गा म्हणून तुम्ही मला सिलेक्ट केल्याबद्दल खरोखर कोकण नावचे आभार.
सायली मांजरेकर यांच्या या सायली ब्युटी पार्लर मध्ये आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. मी सुरुवातीला सायली मांजरेकर यांची ओळख करून देतो. सायली मांजरेकर या मालवण तालुक्याच्या कन्या आहेत आणि सगळ्यात विशेष म्हणजे सायली मांजरेकर या सलून आणि ब्युटी पार्लर असोसिएशन महाराष्ट्र प्रदेश याच्या त्या उपाध्यक्ष आहेत आणि याच संस्थेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या त्या जिल्हा महिला अध्यक्ष आहेत. आपण सुरुवातीला या ब्युटी पार्लर क्षेत्राकडेच यावं असं तुम्हाला का वाटलं?
अरे बापरे, हा प्रश्न खूपच चांगला आहे आणि उत्तर द्यायलाही मला खूप आवडेल. त्याचं असं आहे की पार्लर हे क्षेत्र निवडावं ते मला तेव्हा म्हणजे डोक्यात नव्हतं की ह्याच क्षेत्रात जावं. पण विषय असा होता की लहानाचे मोठे आम्ही गावीच झालो. जन्म पण माझा जन्म मुंबईचा होता, पण सगळं शिक्षण वगैरे गावीच झालं होतं. चौके गणेशवाडी इथे माझं माहेर.
आणि मुंबईला आमची पाहुणे वगैरे आपले म्हणतात तसे ते सगळे मुंबईला हायफाय, म्हणजे काका स्वतः बिल्डर वगैरे आहेत, सगळे हायफाय फॅमिली तिकडे होती. आता गावातून जेव्हा 5 मुलं आम्ही भावंड होतो, आईला एक 12वी वगैरे झाल्यानंतर आई बोलली की मुंबईला जा जरा, तिकडचं पण हे बघूया म्हणून आम्ही एका एकेला, आम्हाला 3 बहिणी, आम्ही मुंबईला गेलो. तिथे गेल्यानंतर पाहुण्यांकडून होणारा अपमान, आमच्या दिसण्यावरून, आमच्या राहणीमानावरून वगैरे हे जे चिडवायचे लोक, किंवा पाहुण्यात पण खूप अपमान व्हायचा की काय दिसते, कशी राहते, कसं हे वागते, कशी बोलते, हे जे रेग्युलर टॉर्चर व्हायचं. किंवा टीव्हीमधली अक्षरं आम्हाला वाचायला यायची नाही तेव्हा, इंग्लिशमध्ये असायचं की काय असायचं, आणि तिकडचं राहणीमान हायफाय, त्याच्यामुळे ते जी वागणूक द्यायचे ते खूप लागलं होतं, मनापासून लागलं होतं खूप. तेव्हा ठरवलं होतं की नाही, काहीतरी करायला हवं आणि हे बदलायला हवं कुठेतरी. आणि गावातलं होतं तरी कामाधंद्यात आम्ही कुठे मागे नव्हतो, सगळ्यात एक्सपर्ट होतो, फक्त दिसण्यावर का तर राहणीमान तेवढी आईची परिस्थिती नव्हती आणि तेवढं आम्हाला नॉलेजही नव्हतं की गावात कसं राहायचं कसं नाही ते. त्याच्यामुळे ते खूप लोक टॉर्चर करायचे, बोलण्या बिलण्यातून ना त्यांच्या खूप गिल्ट वाटायचं की काय हे आपण तसं का. आणि मग तेव्हा पण केला की नाही, ह्या क्षेत्रातच कुठेतरी ब्युटी पार्लरच्या क्षेत्रात आपण जर काय केलं तर गावच्या लोकांना पण काहीतरी दाखवता येईल किंवा सांगता येईल की मी कशी राहू शकतो किंवा कसं वागू शकतो, कसं बोलू शकतो, ह्याचं नॉलेज जर आपण दिलं तर किंवा आपण स्वतः जर ते आत्मसात केलं तर खूप फरक पडेल. म्हणून करायला काय हरकत आहे, ते ध्येय मनात ठेवलं आणि ह्या क्षेत्रात उतरले.
आपण बोलता बोलता बोलून गेलात की माझं बालपण कट्ट्यामध्ये गेलं. बालपणाच्या काही रंजक गोष्टी आम्हाला ऐकायला आवडतील.
चौके गोडाचीवाडी इथे माझं माहेर, तिथून 3 किलोमीटर म्हणजे चौक्यात 3-3.5 किलोमीटर लांब शाळा, एकच शाळा होती त्या महाविद्यालय 10वीपर्यंत. तिथे येताना ना गाडी, ST बिस्टी असं काहीच नव्हतं. आपला ह्याचा रस्ता होता, लाल रस्ता मातीचा. त्याच्यामुळे एवढं दप्तर पाठीवर मारून सकाळी 11ची शाळा म्हटल्यानंतर 9 वाजता आम्हाला घर सोडावं लागायचं. आम्ही पाचही भावंड तेवढं दप्तर घेऊन 3.5 किलोमीटर चालत यायचो शाळेत, आणि शाळा सुटल्यानंतर परत तेवढं रिटर्न. त्याच्यात ना दळणवळण, घरातल्या वस्तू, सामान वगैरे काय आणायचं असेल तर ते आम्हालाच मुलांनाच आई आणायला सांगायची. त्याच्यामुळे ना बालपण म्हणाल ना तर लोक म्हणतात की बालपण देगा देवा, पण नको असं वाटतं. खूप हालाकीचे दिवस बालपणमध्ये गेले की कष्ट कष्टच, त्याच्या पलीकडे खेळणं, कुदणं बिदणं, फिरणं बिरणं हे आम्हाला काहीच माहिती नाही बालपणात. किंवा ना मित्र मैत्रिणींना चांगली संगत, ना कोणाच्या घरी जाय, हे काहीच नव्हतं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त काम काम काम. त्याच्यामुळे ते बालपण खूप हार्ड गेलं. पण त्या हार्ड जे काम आईने आम्हाला शिकवलं, त्याच्यात जे संस्कार आमच्यावर झाले आईचे ना, ते खूप चांगले झाले. ते आज आम्हाला एवढे उपयोगी पडतात. आम्ही पाचही भावंडाला, आम्ही पाचही भावंडांचा संसार, घरदार आमचा आजपर्यंत खूप चांगले टिकून आहे. तर आजच्या ह्याच्यात युगात एकटा संसार करणं किंवा हे असे खूप होत आहेत की नको वाटतं, पण आमच्या ह्याच्यात खूप चांगलं आहे की आईचे संस्कार आम्हाला खूप चांगले मिळाले त्यावेळेत. जरी मित्रमैत्रीण नाही मिळाले तरी संस्कार जे आपण म्हणतो की कुटुंब कसं टिकवून ठेवायचं, कसं वागायचं, कसं नाही, ते आजपर्यंत चांगलं आहे.
नक्कीच अशा या लाल मातीच जन्माला यावे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पेरलेली आहे आणि ही मालवणवासियांसाठी खूप अभिमानाची आणि खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि ब्युटी पार्लर असोसिएशन महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्ष आहात आणि याच संस्थेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष आहात. एक ब्युटी पार्लर सुरू करणं, ते सुरू झालं आणि तदनंतर एवढ्या मोठ्या पदावरती आपण पोहोचला, हा प्रवास कसा होता?
हा प्रवास पण खूपच कठीणच होता, कारण तेवढी अपेक्षा नव्हती की मी ह्या पदापर्यंत पोहोचेन, एवढं मला काही वाटलं नव्हतं की पोहोचेन म्हणून. पण काही गोष्टी अशा घडत गेल्या की ध्येय किंवा जिद्द आपण जर केली ना तर काही हासिल करू शकतो. आणि हे माझ्या बाबतीत मी खूप वेळा केलेलं आहे की मी जी जिद्द करते ना ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करते, भले ती पूर्ण होऊ दे नको होऊ दे, पण प्रयत्न माझे अटूट असतात. तेच झालं की जेव्हा महाराष्ट्र असोसिएशन सोमनाथ काशी सर म्हणून अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या अंडर जेव्हा मी काम केलं, म्हणजे कसं झालं की मी ह्या पार्लर क्षेत्रात माझं नाव मुंबईपर्यंत गेलं. शिक्षण सगळं माझं ब्युटी पार्लरचं मुंबईला झाल्या असल्यामुळे ना तिथे पण खूप माझे संबंध चांगले होते. तिकडच्या मला ऑर्डरी वगैरे यायच्या. पण तिथे ज्या मुलींना मी शिकवलं होतं त्या माझ्या स्टुडंट माझ्याशी पार्टनरशिप करण्यासाठी वगैरे मला हे करायचं. त्याच्यामुळे माझं नाव एवढं झालं होतं मुंबईला ना की तिथून जेव्हा मी इथे आले तर इथे एक ध्येयच ठेवलं होतं की पार्लरचं करायचं. इथेही नाव खूप चांगलं झालं, ट्रीटमेंटमध्ये म्हणा किंवा अदर क्लास बेसमध्ये म्हणा, खूप चांगलं नाव झालं. आणि हे कुठेतरी त्यांना समजलं. तर समजल्यानंतर तिथून मला फोन आला की असं असं मॅडम आपली असोसिएशन आहे, तर तुम्हाला आवडेल का जॉईन व्हायला? तर मी बोले आवडेल, पण ते कसं काय आहे, कारण मी कधीच पदावर कुठचे काम केलं नाही आणि ते कसं काय करता येणार की काय करावं लागेल काय, आणि सगळी टोटल माहिती त्यांच्याकडून घेतली. त्यांच्याकडून मी 8-10 दिवस घेतले पूर्णपणे विचार करायला. असोसिएशनसाठी एवढ्या मोठ्या पदावर काम करायचं म्हटल्यानंतर तेवढा वेळ मलाही देता यायला हवा, हे एक टेन्शन होतं. घरातलं आपलं परिवार म्हटल्यानंतर नवरा मुलगा बिलगा हे सगळं ऍडजस्ट करून आपलं पार्लर ऍडजस्ट करून असोसिएशनसाठी वेळ द्यायला यायला हवा. आणि कोकण पूर्ण माझ्या ताब्यात देणार होते म्हटल्यानंतर ते अजूनच टेन्शन होतं की कसं काय होईल. पण त्या सरांनी खूप मला सपोर्ट केला. माझी एकंदरीत जिद्द, माझं बोलणं, माझ्या ह्या क्षेत्रातली कामगिरी वगैरे सगळं बघून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही या पदावर या, तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट आमचा आहे, कोणतीही गोष्ट तुम्हाला अडथळा आला काय आला तर मी तुमच्या पाठीशी पूर्णपणे असणार आहे म्हणून. आणि मग हे टाकलं पाऊल, म्हटलं बघूया तरी. आणि आज त्या पदावर खूप चांगल्या रीतीने काम करते आहे.
बोलता बोलता मॅडम आपण बोलून गेलात की मी मुंबईला माझा व्यवसाय सुरू केला किंवा तिकडे माझ्याकडे मुलं शिकायची, शिकवणी वर्ग सुद्धा आपण घेता, हे त्यातून आम्हाला कळालं. यांचं स्वरूप काय असतं आणि कशा पद्धतीचे हे शिकवणी वर्ग असतात?
क्लासेस वगैरे. हो हो, मुंबईला जिथे मी कोर्स केले पूर्ण हे, म्हणजे माझं आता ब्युटी कल्चर झालं आहे, बेसिक झालं आहे, डिप्लोमा झाला आहे, ABTC झालं आहे, सिडॅस्को, म्हणजे वरची पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जे शिक्षण आहे आपलं ब्युटी पार्लरमध्ये, स्किन स्किन ट्रीटमेंट वगैरे सगळं झालेलं आहे माझं. आणि सगळे मी नॉलेज मुंबईलाच घेतलं. पण तिथे जेव्हा माझ्याकडे क्लासला मला शिकवण्याची आवड भरपूर होती की जे माझ्याकडे आहे ते त्या मुलींना पण द्यावं, ही माझी इच्छा खूप होती. आणि तेव्हा मी खूप मुलींची, म्हणजे 35-35 मुलींची बॅचेस चालवायची दिवसाला, संध्याकाळी 25-25 मुलींची बॅचेस माझ्याकडे असायच्या. आणि ते शिकवता शिकवता मग असं वाटलं की चला बिझनेस पण खूप चांगला चालला आहे, मुलांना पण आवड आहे. आणि असं करता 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 झालं शिकवणी वगैरे, हा शिकवणी वगैरे सुरू झाली.
शिकवणी वर्ग सुरू झाले.
आता ह्यामध्ये झालं की पहिलं मी बेसिकच शिकवलं, मुलींना तेवढी आयडिया नव्हती की काय असतं कोर्समध्ये, की काय शिकवलं जातं, काय असतं नवीन. मग मी पहिला बेसिक कोर्स घ्यायला लागली. आता त्याच्यात त्यांना ॲडव्हान्समध्ये थोडंसं वेगळं काहीतरी शिकवायला लागली. ब्युटी कल्चर आला, त्याच्यानंतर डिप्लोमा आला, मग त्यात मशीन ट्रीटमेंट कशी ॲड करायची किंवा स्किन ट्रीटमेंटमध्ये जर टॅनिंग असेल, पिगमेंटेशन असेल तर ते कसं करायचं, असं नवीन नवीन जेव्हा मी आयडिया द्यायला लागली तेव्हा मुलींचा पण त्याच्यात इंटरेस्ट वाढायला लागला. आणि मग असे करता करता अनेक कोर्सेस माझ्याकडून मुली शिकून गेलेल्या आहेत मुंबईत.
नक्कीच. थोडासा वेगळा प्रश्न तुम्हाला मी विचारतो की आपण हे ब्युटी पार्लर मालवण शहरामध्ये आपलं सुरू आहे, अनेक सर्टिफिकेट सुद्धा या भिंतींवरती आम्हाला बघायला मिळत आहेत. हे सगळं यश आणि या यशा पाठीमागचं खरं श्रेय तुम्ही तुम्हाला तर देतच असाल, पण त्याचबरोबर आणखी कुणाला देऊ इच्छिता?
ह्या मागचं सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे मी माझ्या मिस्टरांना देऊ शकते, कारण त्यांचा एवढा सपोर्ट होता ना की कधी कधी हालाकीची परिस्थिती पण खूप आम्ही काढली की एक टायमाचं जेवण मिळताना पण मुश्किल होते त्या टायमाला. तेव्हा मात्र त्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून वर आलो. आणि ही जी माझी इच्छा होती, जी मी तिथे शिकले होते मुंबईला, सगळे कोर्सेस वगैरे केले होतं किंवा जे काही क्लासेस वगैरे घेत होते, ते जेव्हा गावी आलो आम्ही तेव्हा असं होतं की मोठा प्रश्नचिन्ह होता की काय आता होणार पुढे माझ्या करिअरचं, किंवा तिथे फुलस्टॉपच लागला होता की गावी एक लोकांना काहीच माहिती नव्हतं, किंवा पार्लर म्हणा, फेशियल म्हणा, किंवा स्किन म्हणजे ट्रीटमेंट म्हणा, किंवा काहीच माहिती नव्हतं. त्याच्यामुळे एवढा मोठं टेन्शन होतं मला की हे कसं चालू करायचं, की काय करायचं. तेव्हा नवऱ्याने खूप सपोर्ट केला, सलीमने खूप म्हणजे खूप सपोर्ट केला. तू चालू तरी कर, मी आहे बरोबर, बघूया काय होईल ते होईल, हळूहळू पुढे जाऊया. असं करता करता पहिले मी घरी छोटंसं पार्लर चालू केलं होतं. त्याच्यानंतर दारात छोटंसं पार्लर वर्कशॉप त्यांनी चालू करून दिला मला. आणि मग हळू म्हणता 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 इथे चालू केलं.
नक्कीच. या व्यवसायाबद्दल आपण काय सांगाल?
तर स्पेशालिटी म्हणजे स्किन ट्रीटमेंट आणि हेअर ट्रीटमेंट, ह्या ज्या दोन मेन गोष्टी आहेत त्या माझ्या पार्लरमध्ये खूप चांगल्या पद्धतीत होतात. म्हणजे मी 100% रिझल्ट देऊ शकते. पिगमेंटेशन असून दे, टॅनिंग असून दे स्किनवर, केसाची गळती असून दे, कोंडा केसात झालेला असून दे, कोणतीही हेअर ट्रीटमेंट असून दे, माझ्या पार्लरमध्ये अगदी उत्तमात उत्तम दिली जाते. आणि दुसरा बेस म्हणजे हेअर कटिंग आणि फेशियल, हे जे दोन बेस आहेत ह्या बेसमध्ये ना म्हणजे मुलींना मी शिकवण्याची पण टेक्निक माझी अशी आहे ना की मुलींनी बघितल्यानंतरच मुली शिकायला हव्यात आणि रिझल्ट पण एकदम 100% रिझल्टच मी देणार.
ही स्पेशालिटी माझी आहे.
आपल्या अशा किती विद्यार्थिनी आहेत ज्यांनी तुमचा आदर्श घेऊन ब्युटी पार्लर ओपन केलं?
हां, हे उलट खूपच छान आहे की माझा आदर्श घेऊन खूपच मुली आजपर्यंत पुढे गेल्या. म्हणजे 250च्या बाहेर मुली मी इथे शिकवून गेले, माझ्याकडून शिकून गेले. त्यात मालवणमध्येच खूप जणांनी पार्लर टाकले आहेत, ओपनिंग पण मीच केलंय. पुणा मुंबईला मी माझ्या मुलींना कामालाही लावलंय. म्हणजे मी तसं नोकरीची संधी वगैरे पण देते मुलींना. असं नाही की कोर्स शिकवल्यानंतर बाबा सोडूनच दिलं असं नाही, की जिथे जिथे मला ओळख आहे चांगल्या ठिकाणी मी त्यांना कामाधंद्यालाही लावलंय पार्लरमध्ये वगैरे. आणि पार्लर खूप मुलींनी चालू केले. त्यातलं एक असं मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, एक चांगला म्हणजे अनुभव आहे हे की आपल्याच मालवणमधले सध्या वकील आहेत ते, तर त्यांच्या आईला मी कोर्स इथे शिकवते. मी त्या कुठेतरी घाबरत होत्या की कसं शिकू, काय करू, काय नाही. मग त्यांचे मिस्टर माझ्याकडे आले, मी त्यांना कोर्स पूर्ण शिकवला वगैरे. शिकल्यानंतर त्यांना पार्लर टाकायला भीती वाटत होती. ती पार्लर सुरू करण्यापर्यंत मी त्यांना मदत वगैरे केली. तेव्हा त्यांचा जो मुलगा CA झालाय, हे झालंय, वकील झालाय, तर ते मला एकदा बोलला होता मुलगा त्यांचा की काय काकी तू ना, तुला असं वाटत नाही की तू तुझेच कॉम्प्युटर उभे करतेस? तर ते अजूनही असं आहे ना, तेव्हा मी त्याला बोलते कॉम्प्युटर नाही, हे माझं हे शिकवणं हे माझे शिक्षक असल्यामुळे मला ते कोर्सेसच मी घेते म्हटल्यानंतर कॉम्प्युटर मी त्याला बोलूच शकत नाही. म्हटलं मुलींना मी तयार करते. ते एक डोक्यात बसले की खरोखर त्या मुलाने असं गेस केलं मला की बापरे, म्हणजे ही एवढ्या मुलींना शिकवते, इथे पार्लरच्या ओपनिंगलाही जाते, पार्लर उघडण्यापर्यंत मदत करतात ह्या मॅडम म्हटल्यानंतर की स्वतःचे कॉम्प्युटर तुम्ही कसे उभे करता, ह्याच्यामुळे तुमचा धंदा बसू शकतो, तुमचा व्यवसाय बसू शकतो, तुम्हाला असं वाटत नाही का? असं मालवणमध्ये कोणीच करत नाही. अगदी बाजूला जरी पार्लर चालू झालं तरी लोक म्हणतात की बाजूला पार्लर चालू झाला तर माझ्या धंद्यावर परिणाम होईल, असं तुम्हाला काकी काहीच वाटत नाही का? असं त्यांचा मुलगा तेव्हा मला बोलला.
खरं तर मुलांना शिकवणं आणि फक्त शिकवणंच नाही तर त्यांना त्यांच्या हिमतीवरती रोजगार उपलब्ध करून देणं इथपर्यंत सायली ब्युटी पार्लरच्या संचालिका सायली मांजरेकर या कार्यरत आहेत. मुळातच मी थोड्याशा वेगळ्या प्रश्नाकडे येतो. आज जर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या ठिकाणी महिलांवरती विविध अत्याचार असतील, अशा प्रकारच्या घटना बऱ्याच घडत आहेत. हल्ली मालवणमध्ये सुद्धा अशा प्रकारचा एक प्रकार घडलेला आपण पाहिलेला आहे. आपण महिला सक्षमीकरणासाठी खरं तर कशा प्रकारे काम कराल, काम करीत आहात आणि आताच्या ज्या तरुण महिला आहेत त्यांना तुम्ही काय नेमका संदेश द्याल?
आता तर मी महिलांना असं सांगेल की तुम्ही स्वतः सक्षम व्हा, स्वतःला स्वतःबरोबर फाईट करायची असं समजा. तुम्हाला वाचवायला कोण येणार नाहीये किंवा कोणत्याही अडचणी तुम्ही असलात तर तुम्ही अपेक्षा करू नका की हा मला वाचवेल किंवा ही मला वाचवेल किंवा हे माझ्या कोणतरी मदतीला येईल, तर कोणीही येणार नाहीये. स्वतः सक्षम व्हा आणि बिंदास पाऊल उचला. आता मी तर म्हणेन कोण जर कळ काढत असेल ना तर बिंदास तुडवा. आणि तुम्ही महिला संघटनेचे खूप अशा संस्था आहेत ज्या तुम्हाला आधार देतील, तुम्हाला सपोर्ट करतील, ती नंतरची गोष्ट आहे. पण जिथे तुम्हाला अन्याय होतोय की जिथे तुम्हाला वाटतंय ना की माझं कुठेतरी असं खच्चीकरण होतंय किंवा मग तो घरात असून दे किंवा बाहेर असून दे, कुठेही असून दे, तुडवा, सरळ तुडवायला घ्या, मारा जोडा आणि मग पोलीस स्टेशनला हजर व्हा, जे होईल ते होईल पुढे. ही आज काळाची गरज आहे, कारण हे लहान लहान मुलींवर जे काही अत्याचार होत आहेत ना ते आता बघवत नाहीये. आणि ह्याच्यात सरकार बेकार हे कोणी काही करणार नाही, जो तो राजकारणच करत बसणार आहे. त्याच्यामुळे लेडीजने आता स्वतः सक्षम व्हा. आणि आता तुम्हाला चाकू बिकू आपल्याकडे ठेवू शकत नाही आपण, पण मी तर असं म्हणेन परफ्यूम ठेवा किंवा सॅनिटायझरचा स्प्रे ठेवा, जेणेकरून त्यावेळी पटकन तुम्ही डोळ्या स्प्रे केलात ना तर तेवढ्यापुरती का होईना स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करा. आणि जे काय मिळेल हत्यार किंवा जे काय मिळेल त्याने तुम्ही मारायला घ्या, अजिबात घाबरू नका पुढे पाठी की कोण काय करेल, की तो मला माझ्यापेक्षा त्याची ताकद जास्त आहे की तो काय हे करेल ते, अजिबात विचार करू नका. तुडवा, मारा आणि मग पोलीस स्टेशनला हजर व्हा की मी असं असं केलंय म्हणून.
महिला तरुणाईंनी या ब्युटी पार्लर क्षेत्राकडे का वळावं असं तुम्हाला वाटतं आणि त्यांना या क्षेत्राकडे वळवण्यासाठी आपले अधिकचे प्रयत्न काय असतील?
ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये त्यांनी वळावा हे मला ह्यासाठी वाटतंय कारण ह्या क्षेत्राला मरणच नाही. ॲडव्हान्स नवीन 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 काय ना काहीतरी येतच असतं आणि आता प्रत्येकजण आपल्या स्किनला, आपल्या हेअरची काळजी प्रत्येकजण घेतच असतं. आणि नवीन टेक्नॉलॉजी एवढे येत आहेत ना की त्याच्यामुळे बाहेर जाऊन करण्यापेक्षा इथल्याच जर मुली ट्रेन झाल्या आणि इथेच जर केलं तर इथेही त्याला स्कोप खूप चांगला आहे. आणि आयुष्यात ह्या ब्युटी पार्लर व्यवसायाला अजिबात मरण नाही, हे माझं म्हणणं आहे. आणि त्यांना सपोर्ट किंवा त्यांना पुढे जाण्यासाठी मी तर एवढं मोठं ध्येय ठेवले माझ्या पुढे की मालवणात माझी अशी 1000-2000 स्क्वेअर फूटची मोठी अकॅडमी असावी आणि त्याच्यात मी लांबून लांबून येणाऱ्या मुलींना प्रशिक्षण द्यावं, जेणेकरून त्या पुढे पुढे क्षेत्रात जाऊन किंवा आपापल्या एरियात जाऊन त्यांनी पार्लर चालू करावे किंवा पुढे त्या व्यवसायात प्रगती करावी अशी माझी खूप इच्छा आहे. आणि तसं झालंही आहे की माझ्याकडे कणकवलीवरून मुली येऊन शिकून गेलेल्या आहेत, सावंतवाडीवरून येऊन गेल्या, कुडाळ, ओरस, परत वराड, खूप लांबून लांबून माझ्याकडे मुली आल्या, क्लास करून करून गेले. अजून एक तुम्हाला उदाहरण द्यायचं असं की नावावरून मी असं म्हणेन की खरंच खूप अभिमान वाटतं की मी ह्या क्षेत्रात आले आणि ज्या गोष्टीसाठी माझी जी धडपड चालू होती, नाव, की माझं नाव कुठेतरी व्हावं, पैसा कमवावा हा प्रत्येकाला असतंच, पण धंदा जो करतात लोक तर पैसा कमवण्यासाठी करतात, तसं माझं नाही. मला माझं नाव मोठं झालेलं कुठेतरी बघायचं होतं आणि ते वाटतंय की झालंय कुठेतरी. कारण माझ्याकडे ज्या लांबून लांबून मुली येतात त्याच कोल्हापूर, मुंबई साईडला वगैरे जाऊन त्यांना तिथे कळलंय की मालवणमध्ये सायली ब्युटी पार्लरमध्ये जाते, ती तुला चांगलं शिक्षण शिकवलं जाईल, म्हणजे ते चौकशी करून माझ्यापर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे तो एक अभिमान आहे की कुठेतरी माझं नाव होतंय हे लांबून किंवा त्या मुलीच्या तोंडून कळतं, त्या खरोखर अभिमान वाटतं की ह्या क्षेत्रात मी आले ते खूप चांगलं झालंय आणि ह्या पुढेही मी मुलींना खूप चांगलं देण्याचा प्रयत्न करेन. माझ्या मुलींनाही कधी स्टुडंटला विचारला तरी तेही सांगतील की मी काय शिकवते काय नाही.
तुमचं नाव मोठं झालेलं आहे, हे तुमचं कर्तृत्व आहे आणि हे तुमचं कर्तृत्व तुम्ही तुमच्या या व्यवसायातून सिद्ध केलेलं आहे. आपण सुरुवातीला म्हणालात की जेव्हा आम्ही मुंबईला राहायला होतो तेव्हा आमचेच काही नातेवाईक आमच्या सौंदर्यावरून आम्हाला चिडवायचे.
आजच्या घडीला इतक्या सगळ्या प्रवासानंतर तुमचं सौंदर्य आणि तुम्ही इतरांना जे काही सौंदर्य प्रदान करतात ते पाहून त्यांच्या मनातील भावना काय असतात आणि ते बघायला तुम्हाला कसं वाटतं?
<laughs> खूपच छान. आत्ता जे माझे स्टेटस बघतात किंवा आत्ता जी माझी प्रगती बघतायत त्याच्यावर त्यांना खूप असं वाटतं की अरे रे, म्हणजे कुठेतरी आपलं काहीतरी चुकलं होतं त्या टायमाला, असं करता कामा नये होतं. आणि मला त्यांचे मेसेज किंवा माझ्या स्टेटसला लाईक किंवा फेसबुकवर ज्या मी रील्स वगैरे काही टाकते त्याला लाईक किंवा त्याला मला अभिनंदनाचे मेसेज म्हणा किंवा पुढे जाण्यासाठी वगैरे जे आपण हे म्हणतो ना, ते आता मेसेज वगैरे त्यांचे खूप येतात. आणि आता बोलूनही दाखवतात की ती सरिता राहिली नाही, तेव्हा माझं नाव सरिता होतं, ती सरिता आता ही राहिली नाही म्हणून, ही सायली मांजरेकर म्हणून खूप पुढे गेली. असं वाटलं नव्हतं गावात की गावात ही एवढी पुढे जाईल किंवा गावात हिचं नाव करेल असं वाटलं नव्हतं, असं ते नातेवाईक बोलतात. आणि इथे जे काही नातेवाईक आहेत ते पण जाऊन सांगतात मुंबईला की नाही सायली आता ना सरिता तर ती राहिली नाही म्हणून, खूप चांगली, खूप पुढे गेली, एवढी ओळख झाली आहे की नाव काढलं तरी तिच्या एका सांगण्यावर कामं होत आहेत. हे जे मुंबईला आता कळलंय की माझ्या नातेवाईकांपर्यंत पोहोचलंय ना, ते त्यांच्या मेसेजवरून कळतं की नाही बरोबर खूप बरं वाटतं आता की ते आता म्हणजे कोणाला हिनवू नका, एवढंच मला म्हणायचंय की सौंदर्य वगैरे बघू नका कोणाचं, त्यांच्या अंगात कोणती कला आहे काय नाही ते बघून त्या व्यक्तीला त्या बाबतीत सपोर्ट करा. पैसा महत्वाचा नाहीये त्यावेळी. आता मी तो कमवलाय ना, तेव्हा माझी ही परिस्थिती नव्हती, माझ्या परिस्थितीवरून तुम्ही मला हिनवत होतात, माझ्या सौंदर्यावरून हिनवत होतात, माझी भाषा मालवणी होती, पण आज त्या मालवणी भाषेला पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतात नंबर 1 आहे आमची मालवणी भाषा, खूप पुढे गेली. आज ते तुम्ही स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करताय, पण तेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा कुठेतरी ऑब्जेक्शन होतं ना की काय गावठी भाषा बोलते की काय बोलते. तर मी तेच सांगेन की असं हिनवू नका कोणाला, त्याच्यातले जे टॅलेंट आहे किंवा ते काय आहे ते बघून ना सपोर्ट करा. जर सपोर्ट करता येत नसेल ना तर अजिबात हिनवू नका त्या व्यक्तीला. त्या ज्या भावना आहेत ना त्या खूप वाईट असतात. आणि हेही म्हणेन की जे दुखवलंय ना ते एका दृष्टिकोनातून खूप चांगलं झालं की तेव्हा जेव्हा तुम्ही दुखवलात किंवा तेव्हा मला सपोर्ट केलात नाही म्हणून आज इथपर्यंत मी आले. तेव्हा जर सपोर्ट केला असता तर मी आज तुमच्या तिथेच पायाखाली राहिले असते. पण ते ध्येय किती जिद्द होती मला की काहीतरी करायचंय, आज मला हे जे बोलतायत ना त्या वागण्यावर हे आपल्याला करायचंय, ते मी म्हणून आजपर्यंत इथपर्यंत मी पोहोचले.
नवरात्र सुरू आहे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी दुर्गा मातेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या या व्यवसायामध्ये आणि त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य लाभू देत आणि या त्यांच्या व्यवसायामध्ये अजून अधिकाधिक भर पडून आणखीन त्यांचा हा व्यवसाय फार मोठा होऊ देत. आपण पाहत आहात Kokan Now आणि अशाच प्रकारच्या अनेक नवदुर्गांचे आपण मुलाखती घेणार आहोत आपल्या खास कार्यक्रमात आम्ही नवदुर्गा.